नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना. आज आपण पाहणार आहोत भूमी अभिलेखची जी काही जाहिरात आलेली आहे, या भूमी अभिलेख जाहिरातीच्या संदर्भामध्ये असणारं सविस्तर जो भाग आहे तो आपण इथे आज चर्चा करू. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना. आज आपण पाहणार आहोत, आज आपण पाहू शकतो अभिलेखची जी काही जाहिरात आलेली आहे, भूमी अभिलेख विभागाची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीच्या संदर्भामध्ये आपण सविस्तरपणे पाहूयात. इथे आपल्याला स्पष्ट दिसत नाहीये. जाहिरात मी एकदा पुन्हा ओपन करतो आणि आपण त्याला सॉल्व्ह करू. चल, मी सविस्तरपणे ती जाहिरात ओपन केलेली आहे आणि या जाहिरातीची संदर्भामध्ये सर्व माहिती आपण पाहूयात. भूमी अभिलेख या पदासाठी असणारी ही जाहिरात आहे. या जाहिरातीच्या संदर्भामध्ये आपल्याला बोलायचं आहे.
आता ही जाहिरात जी आहे ही जाहिरात कोणासाठी आहे ते समजून घ्या. पहिल्यांदा ज्या लोकांचा डिप्लोमा झालेला आहे, डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालेले अशा लोकांसाठी ही जाहिरात आहे. ठीक आहे, डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आपल्याला पाहता येते. भूमी अभिलेख विभागाची ही जाहिरात आहे, ज्यामध्ये भूकर मापक नावाचे जे काही पद असतं, भूकर मापक हे जे काही पद आहे या पदासाठी ही जाहिरात आपल्याला आलेली आहे. जवळपास पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागाची ही जाहिरात इथं पडलेली आहे, हे समजून घ्या. आता या जाहिरातीबद्दल सविस्तरपणे आपण बघू काय काय त्यांनी सांगितलंय. बघा, गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात यावर्षी प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, बघू शकता आपण 21/8/2025 या दिवशी जे काही पाठीमागे आहे ते त्या तारखेला यांचं पत्र गेलेलं होतं आणि त्यानुसार ही जाहिरात आलेली आहे. बर, भूमी अभिलेख विभागातील गट क पदाचे भूकर मापक पद समूह 4 म्हणजे भूमी गट क पदानुसार पदसमूह 4 संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी विहित अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांकडून स्पर्धात्मक परीक्षेसाठी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरवण्याचा सुविधा इथे ibpsreg.ibps.in या संकेतस्थळावरती 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर पर्यंत उपलब्ध राहील. म्हणजे ही जी काही जाहिरात आहे विद्यार्थ्यांनो, या जाहिरातीचे फॉर्म जे आहेत हे फॉर्म सुटलेले आहे. सविस्तरपणे जाहिरातीची चर्चा आपण करणार आहोत. त्यामुळं जे काही भूकरमापक पदासाठी फॉर्म भरणार आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. सर्व <clears throat> जिल्ह्यातील जवळपास 900 पेक्षा अधिक असणारी पदं आहेत ही, याचे फॉर्म सुरू झालेले आहेत 1/10/2025 ते 24/10/2025 पर्यंत हे फॉर्म चालणार आहेत, हे लक्षात असू द्या. आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत आणि ऑनलाईनच एक्झाम यामध्ये होणार आहे.
ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे, ऑनलाईन एक्झाम होणार. बेसिक यामध्ये आपल्याला जो बघायचे आहे ते म्हणजे ऑनलाईन भरण्याचा जो कालावधी आहे, ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी, हा कालावधी आहे 1 ऑक्टोबर 2025 ते 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत, म्हणजे 1 तारखेपासून ते 24 ऑक्टोबर पर्यंत, म्हणजे आजपासून ते 24 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज आहे. फीस भरण्याचा तारीख सुद्धा सेम आहे. ठीक आहे. परीक्षेचा प्रस्तावित दिनांक, आता इथे दिनांक जो काही दिलेला आहे तो नोव्हेंबर मधला आहे, म्हणजे पुढच्या महिन्यातला दिनांक दिलेला आहे. परंतु लक्षात असू द्या की हा जो काही स्टार केल्यामुळं हा जो काही डेट आहे हा बदल होऊ शकतो. जसं परिस्थिती असेल त्या परिस्थितीनुसार, नियोजन असेल त्या नियोजनानुसार ही परीक्षा जी आहे ती पुढे मागे होणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. पूर्ण सविस्तर जाहिरात आहे आणि प्रत्येक विभागाची जाहिरात ही आलेली आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. पद जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येईल, हे पद आहे भूकर मापक नावाचं पद आहे. ही पुणे विभागाची जी काही जाहिरात आहे ही पुणे विभागाची जाहिरात आपण पाहत आहोत. यामध्ये टोटल जे काही पद आहेत या पदांची संख्या तुम्हाला दिसते, इथं जवळपास 83 पदं आलेली आहेत. ही आहेत 83 पदं आहेत. चला, पुढचं जी काही जाहिरात आहे ती पण पाहून घेऊ. ही कोकण प्रदेशाची जाहिरात आहे, जवळपास 259 पदं आलेली आहेत. ठीक आहे. त्यानंतर 124 पदं आहेत. हे कोणत्या विभागाची बघा, हे नाशिक प्रदेश विभागाची जाहिरात आहे, 154 आलेली आहेत. महत्वाचे जे काही कन्सेप्ट आहेत ते आपण बघणार आहे. छत्रपती संभाजीनगर यामध्ये 210 पदं आलेले आहेत. म्हणजे जेवढे काही विभाग आहेत या सर्व विभागाच्या या जाहिराती आहेत. अमरावती प्रदेशाची आलेली आहे 117. ठीक आहे. आपण जो महत्वाचा भाग आहे तो बघून घेऊ. नागपूर विभागाची जी आलेली आहे त्यात 110 पदं आहेत. तर एवढ्या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे. महत्वाचा जो भाग आहे तो आपण इथं बघू. सर्व विभागाकरता एकाच परीक्षेच्या आधारे विभागीय निहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. म्हणजे सर्व जे काही विद्यार्थी आहे या सर्वांना त्याच्यासाठी पेपर होणार आहे आणि सर्वांचा जो पेपर असेल तो जो काय आहे ते ज्या डेट्स तुम्हाला दिलेली असतील त्या डेटनुसार वेगवेगळ्या तारखेला तुमचा पेपर येईल आणि तुम्हाला तिथे फॉर्म भरता येतील. त्यामुळे एका उमेदवाराने कोणत्याही एकाच विभागाकरता अर्ज सादर करता येईल. इथं स्पष्ट सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी आहेत ज्याला असं वाटतं की आपण सगळ्या विभागामध्ये फॉर्म भरू शकतो का, तर तुम्ही पूर्ण विभागामध्ये फॉर्म भरू शकत नाही, तुम्हाला एकाच विभागासाठी फॉर्म भरायचा हे लक्षात घ्या. उमेदवाराने वरील तक्त्यात नमूद नियमानुसार उपलब्ध पदांचे अवलोकन करून ऑनलाईन अर्जाची विभागणी निवड करावी. आता फॉर्म भरत असताना तुम्ही एक लक्षात घ्या, तुमचं जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तेव्हा फॉर्म भरत असताना तुम्ही काय करायचंय की सविस्तर जाहिरात बघायची आहे, रिझर्वेशन बघायचे आहे, विभाग बघायचा आहे आणि त्या त्यानुसार तुम्हाला त्याचे फॉर्म भरता येतील हे लक्षात असू द्या. कर मापक पदासाठी ही जी काही भरती आहे ही भरती याबद्दल आपण सविस्तर चर्चा करत आहोत.
पुढचं आहे शैक्षणिक अर्हता आणि वयमर्यादा. एक लक्षात घ्या, हे भूकर मापक गट क चं पद जे आहे याच्यासाठी वयाची अट दिलेली आहे 18 ते 38, म्हणजे तुमचं वय 18 वर्ष कमीत कमी असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं वय किती असलं पाहिजे, 38 असलं पाहिजे. तर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल, तर तुम्हाला हा फॉर्म भरता येतो, अन्यथा फॉर्म भरता येणार नाही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुमचा डिप्लोमा जो आहे तो डिप्लोमा होणं गरजेचं आहे. त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. सर्वेक्षक हा एक ITI course आहे, लक्षात घ्या. हा कोणता आहे? ITI course आहे जो 2014 पासून 1 वर्षाचा झालेला आहे. त्यानुसार तुम्हाला तो कोर्स कंप्लीट झालेला असला पाहिजे असेही त्यांनी सांगितलेलं आहे. नाहीतर तुमच्याकडे 2 वर्षाचं जे सर्टिफिकेट आहे हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. पुढची पण अट आहे, ती पण अट आपण पाहून घेऊ. पुढे त्यांनी काय सांगितले ते लक्षात घ्या. ते म्हणतात मराठी टंकलेखक 30 आणि इंग्रजी टंकलेखक 40, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र, संगणक लेखन प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला याच्यासोबत टायपिंग सुद्धा आलं पाहिजे, परंतु टायपिंगची जी काही अट आहे ती अट लक्षात घ्या. तुम्ही तुमच्या नियुक्तीच्या नंतर 2 वर्षांनी सुद्धा तुम्ही काय करू शकता, ते सादर करू शकतात. म्हणजे तुमची निवड झालेली असेल तर निवड झाल्याच्या नंतर 2 वर्षापर्यंत तुम्हाला थांबता येईल. 2 वर्षानंतर किंवा 2 वर्षाच्या अगोदर, हे बघा 2 वर्षाच्या आतमध्ये प्राप्त करणे अनिवार्य किंवा आवश्यक राहील, अनिवार्य नाही, नुसतं आवश्यक राहील असं ते म्हणलेले आहे. म्हणजे तुम्हाला ते जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट द्यावं लागेल, परंतु 2 वर्षाचा त्यांनी तुम्हाला काय केलेला आहे, कालावधी दिलेला आहे. कशासाठी? टायपिंग सर्टिफिकेटसाठी. म्हणजे मराठी आणि इंग्रजीचं जे काही सर्टिफिकेट आहे, मराठी आणि इंग्रजीच्या सर्टिफिकेटसाठी तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी मिळणार आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल अशा लोकांना तिथं थांबता येऊ शकतं. अशा पद्धतीनं तुमच्याकडे एक थोडीशी सूट त्यांनी तुम्हाला इथं दिलेली आहे, हे बघून घेऊ. आता इथे जे काही वयाची अट जी होती ती आपण बघू शकतो. तिथे 18 ते 38 दिलेली होती, 18 ते 38. आता इथं ते काय म्हणते बघा, 18 ते 38. इथं ते काय म्हणते बघा, महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय गटात मोडणारे उमेदवार यांचे कमाल वयोमर्यादा 5 वर्ष अधिक. म्हणजे तुमची जी काही 5 वर्षाची अट आहे, म्हणजे तुमचं वय जे आहे त्याच्यापेक्षा तुम्ही मागासवर्गीय गटातून जर आलेले असाल तर तुम्हाला अजून 5 वर्ष एक्स्ट्रा तुमचं वय असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. जर प्रकल्पग्रस्त असाल तर 45 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतो. दिव्यांग व्यक्ती जर असाल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. माजी सैनिक असाल तर तुमची जी काही ड्युटी झालेली आहे त्याच्यापेक्षा 3 वर्ष अधिक काळ तुम्हाला इथं काय करता येतो, फॉर्म भरता येतो. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या सूट आहेत ह्या सूट फॉर्म भरत असताना दिल्या गेलेल्या आहेत. परंतु फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा यांच्यासाठीच ह्या जागा असतात हे समजून घ्या, बाकीच्यांसाठी नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे ते लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला परीक्षा जी असणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार, CBT म्हणतो आपण त्याला, CBT असणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. आणि यामध्ये पहिला विषय आहे तुमचा इंग्रजी, ज्याच्यामध्ये 25 गुण आणि प्रत्येकी 2-2 गुणाचे प्रश्न असतील. एकूण तुम्हाला कमाल गुण 50 देण्यात येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, परीक्षेचं माध्यम हे इंग्रजी असणार आहे, म्हणजे इंग्रजीचे क्वेश्चन तुम्हाला इंग्रजीमधूनच येणार आहेत आणि त्याच्यासाठी 30 मिनिटाचा स्वतंत्र कालावधी आहे. म्हणजे 30 मिनिटापर्यंत तुमची इंग्रजीची टेस्ट जी आहे ती ओपन राहील, ज्याच्यासाठी तुम्हाला 50 गुण दिलेले जातील, हे लक्षात असू द्या. दुसरा भाग आहे मराठी. आता मराठीसाठी सुद्धा तुम्हाला 25 प्रश्न दिलेले आहेत, ते पण ऑनलाईन असतील. बरं, कमाल गुण इथं पण किती असतील तुमचे 50 असतील. परीक्षेचं जे काही माध्यम आहे हे तुमचं कसं असेल, मराठी, आणि याच्यासाठी सुद्धा तुम्हाला काय आहे तर 30 गुण दिलेले आहेत, हे लक्षात असू द्या. तिसरं आहे तुमचं सामान्य ज्ञान. आता हे सामान्य ज्ञान जे काही दिलेलं आहे या सामान्य ज्ञानमध्ये एकूण 25 प्रश्न असतील आणि त्यामध्ये कमाल गुण जे आहेत ते तुम्हाला 50 गुण दिलेले असतील आणि याच्यामध्ये दोन्ही पण माध्यम असतील, मराठी असेल आणि इंग्रजी असेल. आणि अंकगणितीय बुद्धिमत्ता याच्यामध्ये सुद्धा 25 प्रश्न असतील, इथे सुद्धा 50 गुण दिलेले आहेत आणि दोघांचं माध्यम तुम्हाला जे निवडायचं आहे ते तुम्ही निवडू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला ऑप्शन असेल आणि त्या ऑप्शननुसार तुम्हाला इथे 30-30 मिनिटाचा कालावधी दिला जाईल. म्हणजे टोटल एकूण 120 मिनिटं तुमच्याकडे आहेत, म्हणजे 2 तास पेपर चालणार आहे, लक्षात घ्या. 4 सेक्शन असणार आहेत आणि प्रत्येकी 2-2 तासाचा तुमचा पेपर चालणार आहे. या पद्धतीनं तुम्हाला पेपरची तयारी करायची आहे, अभ्यासाची तयारी करायची आहे. सामान्य ज्ञानमध्ये जीके आहे, ह्या जीकेचे क्वेश्चन्स असतील तुम्हाला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. विशेष म्हणजे परीक्षेचं शुल्क जे काही आहे हे अमागास प्रवर्ग असेल आणि मागास प्रवर्ग असेल. अमागास म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ओपन असतील तर तुम्हाला 1000 रुपये फॉर्म भरायचा आहे. मागास प्रवर्गासाठी मात्र 900 रुपये फॉर्मची फीस आहे, चलन आहे तुम्हाला 900 रुपये. वर दर्शवण्यात आलेले परीक्षा शुल्क हे बँक प्रोसेसिंग शुल्क लागू असेल तर वगळून आहे. परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाईल. तसेच परीक्षा शुल्काची रक्कम ही न परतावा असेल. माजी सैनिकांना शुल्क लागू असणार नाही. बरं, म्हणजे माजी सैनिक असेल तर तुम्हाला शुल्क भरण्याची गरज नाही, हे पण लक्षात असू द्या. आणि एकदा जर तुम्ही फीस भरलेली असेल तर ती फीस फक्त ऑनलाईन परीक्षेची असेल, ज्याच्यासाठी तुम्हाला हे पैसे द्यायचे आहेत. बाकीचे एक्स्ट्रा जे काही चार्जेस असतील ते तुम्हाला स्वतः पेड करायचे आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्या निवड गुणवत्ता, निवडीचा निकष काय म्हणते? गुणवत्ता यादीत अंतर्भाव करणाऱ्या उमेदवाराने ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षेच्या एकूण गुणांच्या 45% गुण करणं आवश्यक राहील. म्हणजे टोटल जे काही मार्क आहेत त्या मार्कापैकी तुम्हाला 45% मार्क मिळणं अनिवार्य आहे, हे लक्षात घ्या. आणि ते सर्व विषयामध्ये असते, प्रत्येक विषयामध्ये असं नाही. तुम्ही सगळे जर मार्क तुम्ही काउंट केले तर त्या सगळ्या मार्कामध्ये तुम्हाला एकूण 45 गुण पडायला पाहिजे, असा या ओळीचा अर्थ आहे. पदासाठी विहित केलेली अर्हता अटी शर्ती पूर्ण करणाऱ्या पात्र उमेदवारांची सदर परीक्षेत गुण प्राप्त गुणांच्या आधारे बनवलेल्या गुणवत्ता यादीत उमेदवाराकडून विहित आरक्षणानुसार निवड बनवण्यात येईल. म्हणजे तुमचे जे काही मार्क असतील आणि तुमचं रिझर्वेशन असेल, कट ऑफ असेल, त्यानुसार तुमची लिस्ट दिली जाईल, हे लक्षात असू द्या. एकाच पदासाठी 2 किंवा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास 4/5/2022 रोजी शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या खालील प्राधान्यक्रमाच्या आधारे उमेदवारांची अंतिम निवड केली जाईल. म्हणजे 2 ते 3 विद्यार्थ्याला सारखे सारखे गुण जर मिळालेले असतील तर अशा सारख्या विद्यार्थ्यांच्या मध्ये कोणाला प्राधान्य दिलं जाईल, तर त्यांनी सांगितले आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यास प्रथम प्राधान्य दिलेलं जाईल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचे पालकांनी आत्महत्या केलेली आहे आणि असे जे काही विद्यार्थी आहेत यामध्ये सारखे असतील तर त्यांना पहिल्यांदा महत्व दिलं जाईल. समान गुण प्राप्तामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य नसेल अथवा अनुक्रमांक 1 मधील एकापेक्षा अधिक समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या व्यक्तीस प्राधान्य देण्यात येईल. मग जर आत्महत्याग्रस्त विद्यार्थी नसेल तर दुसऱ्या नंबरला प्राधान्य कुणाला दिलं जाईल, तर ज्यांचं वय जास्त आहे अशा लोकांना याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाईल, हे लक्षात असू द्या. त्यानंतर किंवा त्यांच्यामध्ये पुन्हा जर दोन्ही सारखेच असतील तर त्यांची अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक उच्चतम शैक्षणिक अर्हता पदव्युत्तर पदवीधर पदवीधर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे ज्यांचं उच्च शिक्षण झालेलं असेल अशा व्यक्तींना तिथे प्राधान्य दिलेलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं. जे महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते आपण बघून घेऊ. यामध्ये अजूनही काही महत्वाचे पॉइंट्स आहेत हे लक्षात असू द्या. ठीक आहे. परीक्षा जी काही आहे परीक्षा बघा, उपरोक्त पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज, हे ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट आहे. या संकेतस्थळावरती तुम्हाला इथे अर्ज करायचे आहेत. 24 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला अर्ज करता येतील. कोणत्याही उमेदवारास कोणत्याही एका विभागासाठी अर्ज सादर करता येईल. म्हणजे जेवढे काही विद्यार्थी आहेत ह्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विभागासाठी अर्ज करता येणार नाही, एकाच विभागासाठी अर्ज करायचा आहे, फक्त एका विभागासाठी.
त्याच्यामुळं व्यवस्थित जाहिरात पाहून घ्या आणि जाहिरात पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्या विभागामध्ये सर्वाधिक जास्त जागा आहेत, कोणत्या विभागामध्ये रिझर्वेशन आहे, त्या त्यानुसार तुम्ही ठरवून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. कारण तुम्हाला कुठल्याही जागेसाठी एकच अर्ज भरता येणार आहे, हे लक्षात घेऊन घ्या. पुढे काय म्हणजे एकापेक्षा अधिक अर्ज सादर केल्याचे आढळल्यास अशा उमेदवारांचा सर्वात शेवटी परिपूर्णपणे भरलेल्या अर्जात नमूद विभागातील अर्ज सादर केल्याचे ग्राह्य धरून इतर सर्व अर्ज बाद समजण्यात येतील व त्यावर कोणतीही पत्रव्यवहाराची तक्राराची दखल घेतली जाणार नाही. म्हणजे असं जर एखाद्याचं निदर्शनास आलं तर ते सगळे जे काही बाकीचे अर्ज आहेत ते बाकीचे अर्ज तुमचे काय केले जाते, बाद केले जाते, हे लक्षात असू द्या. 24/10 पूर्वी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी शुल्क भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने भरण्याची रक्कम 24/10/2025 पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर वेब लिंक बंद. म्हणजे जी काही तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंतच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे. जास्त दिवस पेमेंट करण्याची वाढून तारीख दिली जाणार नाही, हे पण लक्षात असू द्या. महत्त्वाचं जे आहे ते आपण यामध्ये पाहू. बघा, ऑनलाईन पद्धतीने म्हणजे CBT computer based test होणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला सांगितलं जाईल. पुढं परीक्षेचे ठिकाण, वेळ, दिनांक उमेदवारांना परीक्षेपूर्वी किमान 7 दिवस आधी उपलब्ध करण्यात येतील. म्हणजे तुमचा पेपर कधी आहे, तुम्हाला पेपरला कधी जायचे किंवा कुठे तुमचे सेंटर आलेले आहे, या सर्वांसाठी जे काही आहे ते 7 दिवस अगोदर, हे गडबड होऊ नाही, गोंधळ होऊ नाही याच्यासाठी 7 दिवस अगोदर तुम्हाला काय केलं जाईल त्याची कल्पना दिली जाईल, हे लक्षात असू द्या. परीक्षेचे प्रवेशपत्र उक्त संकेतस्थळावरून स्वतः डाउनलोड करून घेण्याची जबाबदारी सर्वस्वी उमेदवाराची असेल. प्रवेशपत्र इतर कोणत्याही पद्धतीने पाठवले जाणार नाही. आता काही विद्यार्थ्याला असं वाटेल की आपण फीस भरायला लागलो आणि मग फीस भरायला लागलो तर हॉल तिकीट आपल्या घरी येईल, तर असं होणार नाही. स्वतः तुम्हाला काय करायचं ते डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड करून तुम्हाला त्या परीक्षा स्थळावरती जायचं आहे. पात्र उमेदवारांना अंतिम निकाल वरील संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. म्हणजे पेपरला जायचंय, पेपर झाल्याच्या नंतर तुमचा जो काही पास किंवा तुमची निवड जी काही असेल हे सगळं तुम्हाला काय केलं जाईल, ऑनलाईन पद्धतीनं सांगितलं जाईल, असं त्यांनी तिथं सांगितलेलं. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. महत्वाच्या अटी आहेत काही, आता अटी पण पूर्तता करावं लागेल. अलग लक्षामध्ये ते म्हणतात की तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. वैध डोमेसाईल प्रमाणपत्र धारक करणे आवश्यक आहे, म्हणजे त्याच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे ते पण असणं गरजेचं आहे. तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट काढावं लागेल, कारण ते असणं गरजेचं आहे असं म्हणतात ते. अर्जदाराने महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचे शासनाने प्राधिकृत केलेल्या सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारास मराठीचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
आता तुम्हाला निवड करायची आहे, तुम्हाला मराठी पण आली पाहिजे. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल असलं पाहिजे. आता डोमिसाईल असलं पाहिजे म्हणजेच काय, तर हे कुठलं असलं पाहिजे, तर हे तहसीलचं असलं पाहिजे. कुठलं? तहसीलचं. डोमिसाईल ग्रामपंचायतचं नाही चालणार तुम्हाला, ग्रामपंचायतचा रहिवासी देता येणार नाही. तुम्हाला त्यांनी सांगितले की हा रहिवासी तुमचा कुठला असला पाहिजे, तहसीलचा असला पाहिजे, हे लक्षात असू द्या. निवड झालेल्या उमेदवाराने जिल्हा शल्य चिकित्सकाकडून शासकीय सेवा करण्याकरता शारीरिक क्षमतेचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. आता एखाद्याची निवड झाली, निवड झाल्यानंतर त्याला तुमचं सर्टिफिकेट जे आहे वैद्यकीय क्षमतेचं, अलग लक्षामध्ये, हे पण तुम्हाला द्यावं लागेल. म्हणजे तुम्ही फिट आहात, फिटनेस सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो, शारीरिक दृष्ट्या सक्षम आहात असा त्याचा अर्थ आहे. तर याचं सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला काय करायचंय, सादर करायचं. महाराष्ट्र शासनाने माध्यमिक शाळा परीक्षेची समकक्ष ठरलेली परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारास महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाकडून शासनाकडून अशा परीक्षेची समकक्ष पडताळणी करून घेतल्यानंतर नियुक्ती जाईल. आता काही विद्यार्थ्यांनी काय केले, दहावी केली नाही, पण दहावीच्या किंवा बारावी केली नाही, तर बारावी केली नसेल तर त्याच्या समकक्ष असणारं जे काही असेल, अलग लक्षामध्ये, म्हणजे जसं की ITI केलेलं आहे तर ITI आपण काय म्हणतो, समकक्ष धरला जातो बारावीच्या, डिप्लोमा समकक्ष धरला जातो बारावीच्या. असं जर केलेलं असेल डायरेक्ट तर ते पडताळणी केली जाईल नियुक्तीच्या अगोदर आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल, निवड केली जाईल असं त्यांनी तिथं सांगितलं. निवड यादीतील उमेदवारांनी नियुक्तीपूर्वी मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अनुभवाचा दाखला, जात प्रमाणपत्र, 25-26 चालू वित्तीय वर्षासाठी वैध असणारे नॉन क्रिमिनल दाखला, तसेच समांतर आरक्षणाअंतर्गत अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी सक्षम प्राधिकरणाकडे प्रमाणपत्र, इतर आवश्यक प्रमाणपत्र, कागदपत्रांच्या मूळ प्रती तसेच छायांकित प्रती छाननीसाठी तपासणीसाठी नियुक्ती प्राधिकरणाकडे सादर करणं आवश्यक आहे. एवढी मोठी ओळ दिलेली आहे, काहीच नाही, फक्त समजून घ्यायचं. तुमचे मूळ डॉक्युमेंट जे आहे हे तुमचे मूळ डॉक्युमेंट सोबत असले पाहिजे, ज्याच्यामध्ये दहावीचं असेल, 11 बारावीचं असेल, गुणपत्रिका असतील, सनद असतील आणि त्याच्यासोबत जातीचा प्रवर्ग म्हणजे कास्ट सर्टिफिकेट पण असणं महत्वाचं आहे किंवा नॉन क्रिमिलियर पण असणं महत्वाचं आहे. नॉन क्रिमिलियर वैध असलं पाहिजे, म्हणजे दर 3 वर्षानंतर किंवा दरवर्षी काय जे असेल नॉन क्रिमिलियरची अट त्या त्यानुसार तुम्हाला ते नॉन क्रिमिलियर द्यावं लागेल. त्याच्याशिवाय तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे ते व्हेरीफाय होणार नाही, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करावे लागतील, त्याच्यानंतरच तुमची निवड केली जाईल असं त्यांनी सांगितलं. पुढे आपण बघून घेऊ, ठीक आहे.
EWS साठी आरक्षण जे आहे त्या त्या लोकांना EWSचं प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. त्यांनी इथं सांगितले कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या आत असले पाहिजे व ती व्यक्ती कोण किंवा तिचे कुटुंब महाराष्ट्र राज्यात 1967 पूर्वी रहिवासी असणं आवश्यक राहील. म्हणजे आपल्याला इथं दिसतंय EWSचं जे काही आरक्षण असतं हे EWSचं आरक्षण जे आहे आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना असतं. तर त्यांच्यासाठी काय सांगितले त्यांनी की अट आहे की 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलं पाहिजे तुमचं, किती 8 लाखापेक्षा, हे समजून घ्या. आणि तो महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे 1967 पूर्वीचा, असं पण त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्या लोकांना EWS प्रमाणपत्र सादर करावं लागेल. त्यानंतर इथं हे सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास आरक्षण, त्याला आपण SEBCचं आरक्षण असं म्हणतो, या सुद्धा तुम्हाला त्यांनी अट दिलेली आहे, त्या अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. दिव्यांग असतील तर त्यांचेही तुम्हाला जे काही प्रमाणपत्र आहे त्या त्यानुसार तुम्हाला सादर करायचं आहे, हे लक्षात घ्या. महत्त्वाचे जे काही आहेत बाकीचे हे सगळं आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांनी दिलेलं आहे, तर हे तुम्ही पाहू शकता. ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत त्या त्या पद्धतीनं तुम्ही हे पहा. महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये नॉन क्रिमिनल असेल, कास्ट असतील आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही मार्क म्यू आहेत हे मार्क म्यू आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वेळोवेळी या संकेतस्थळावरती जाऊन भेट द्यायची आहे, जेणेकरून काही तारखामध्ये बदल होत असेल किंवा त्या त्यानुसार तुमच्याकडे जे काही <clears throat> dates दिलेले असतील त्या डेटनुसार तुमचे हॉल तिकीट हे सगळं जर पाहायचं असेल तर तुम्हाला या पद्धतीनं काय करायचं आहे तर वेबसाईटवरती जाऊन त्याला नेहमी चेक करत राहणं हे तुमचं काम आहे, लक्षात असू द्या. तुम्हाला यामध्ये कोणत्याही प्रकारचा मेसेज वगैरे दिला जाणार नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतः काय करायचं आहे वेबसाईटवरती जायचंय आणि त्याला फॉलो करायचं आहे आणि त्या त्यानुसार तुमचे जे काही हॉल तिकीट असतील किंवा त्यामध्ये असणारे बदल असतील हे तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतील. तर फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन पद्धतीनं काय काय डॉक्युमेंट्स असले पाहिजे हे सर्व माहिती सुद्धा त्यांनी तुम्हाला तिथे दिलेली आहे. ती सर्व माहिती सविस्तर जाहिरात आपण ग्रुपवरती टाकणार आहोत, त्याच्यासाठी तुम्ही MH21 Bharati sir Jalna हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला बाकीची जी काही सविस्तर माहिती आहे ही सविस्तर माहिती आणि जाहिरात तिथे पाठवली जाईल. काही अडचणी आल्या तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता चॅनलवरती आणि टेलिग्रामवरती जाऊन तुम्हाला ते संपर्क क्रमांक मिळेल, तुम्ही त्याच्यावरती आम्हाला मेसेज केला तरीही तुमचं जी काही अडचण असेल त्या अडचणी संदर्भामध्ये आपली जी काही मदत असेल ती मदत तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर पुढे शेअर करत चला, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा.